पाऊस आमच्या इथं पडला आहे.
ते बघा, थांबा, दीदी काय म्हणते. हा, बोला आता. हा
आमच्या इथं पाऊस पडला इथं.
हां.
आम्ही भेटलेलो इथं. आमच्या इथं पाऊस पडलेला.
कुठं
दाखवा इथं
कुठं पाऊस पडला तुमच्या इथं?
इथं पडलाय.
हा
दाखवा की.
हा,
पडलं.
आलो आलो आलो.
अय्यो, मला असं दिसेना.
तो दोघं आला.
डेझी डेझी आई काय खाते क?
कुठे तुझी डेझी?
Daisy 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 Daisy. वर होतं पोरगं. तिकडं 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 तिकडं.
झालं.
हम्म? झालं का लाईव्ह?
चालू आहे की लाईव्ह.
होय. हाय फ्रेंड्स, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
हा, ब्लर झाले आता.
हा?
ब्लर झाले हा.
बोलू का?
बोल की आता, झालं की.
हाय फ्रेंड्स, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मस्त पैकी बाहेर पाऊस पडतोय. आता मी हे काय उघडत नाही, टिपके पावसाच्या घरातच येतात आपल्या. गरम गरम चहा करते बघा. चहा बरं आहे, टोस्ट, बिस्किट आणि आता हे फोडते मी चहापत्तीचं. इतकं सुंदर वाटतंय ना, खूप छान वाटतंय बघा. बघा, मस्त वातावरण झालंय. खूप तापलेलं होतं ते आता थंड होईल थोडंसं. आणि त्यात मी सुग्रावा काय केलं तुम्हाला दाखवू का? इकडे दीदी आहे बघा आपली. दीदी हाय कर.
हाय, आमच्या इथं पाऊस पडलेला आहे.
खूप सुंदर माझा वास येतो, मला खूप आवडतो. आणि बघा ना मी काय केले हो का, शिंगोळ्या केल्यात हो का.
शिंगुया मम्मीने माझ्या केल्याशिवाय.
हो का, शिंगोळ्या करून ठेवलेत. आता हे वाळायचं कसं हा प्रश्न होईल मला. खूप सुंदर वातावरण झालंय बघा, मस्त वातावरण झालेलं आहे. खूप म्हणजे खूप छान झालेलं आहे वातावरण. हो का, कशी पोरं भिजतात बघा. ती साठलेलं पाणी, एवढा काय पाऊस पडलाय तिकडं बघा, काहीच दिसेना तांदूळवाडीला. हे गेलते ना तिकडं जॉबला, त्यांच्या तिकडं काहीच दिसत नव्हतं, एवढा मोठा पाऊस चालू आहे तिकडं. खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. दीदी हाय कर.
होय.
आणि आता मी म्हटलं चला मस्तपैकी चहा, कारण माझं आज पोटच भरलं नाही. मी एवढा स्वयंपाक करून ठेवलेला आहे बघ. हो का, स्वयंपाक पण बघा. हो का, आई हो का, पोळ्या केलेल्या आहेत, थालपीठ म्हणतो मी. इकडे चपात्या आहेत, बेसन पोळ्या आहेत. एक मिनटं सरकव तिकडं. त्यांना साखर काढायला लागली हो का इकडं. आणि इकडं शेपूची भाजी केलेली आहे बघा. पण मला ना काय सांगू, आज मला ना मूडच नव्हतं जेवायचं, जेवलीच नाही मी. माझं जरा वेगळंच आहे कनेक्शन. हे साखर ठेवतात म्हणून ठेव दीदी.
हं?
हो काय, पाणी वगैरे काहीच टाकत नाही मी दुधात, असाच घट्ट असतो. पण मला थोडंसं नको नको नको.
मी टाकू का? मी टाकू? मला येते टाकायला.
हे टोमॅटो आणलेत बघा मी.
मम्मा, मला बसायचंय.
चहापत्ती आमची. आता इथे थोडं म्हणतं मला वर बसायचं, ठेवते तिला वर एक मिनिट. अरे अरे अरे, अरे, हा
दूध दूध.
हम्म? चला मग भेटू या सर्वांनी चहा प्यायला पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
आहो हे करावं कसं करायचं असतंय ते आता हे मला काय कळेनाच बघा, बंद झालंय का चालू आहे तीच कळना.
इथं करायचं,
दाखवते लाईव्ह गेला कसं असतंय ते. कुठं करायचं तू?
इथं कनेक्ट, इथं करायचं कॅन्सल, ओके करायचं, जाते इथे.
हा ओके हा.